नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत की आज सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीसपासून अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंतचं साप्ताहिक राशी भविष्य कसं असणार आहे. या आठवड्यात तुमच्या बाबतीत काय काय गोष्टी घडू शकतात या गोष्टी सगळ्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवात करूया मेष राशीपासून. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना घडत असताना मन आनंदी होऊ शकतं. तुमची बदलाची इच्छा असेल ती पूर्ण होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना व्यस्त परंतु अत्यंत फलदायी सप्ताहाचा सामना करावा लागू शकतो. घरातील कुणाबद्दलही घरगुती गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या. पुढचे आहे वृषभ. व्यावसायिक वाढीच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. काही व्यक्तींना त्यांच्या क्षमता दर्शवण्यास मदत मिळू शकते. इच्छित व्यावसायिक कराराचा पाठपुरावा यशस्वी होऊ शकतो, ज्यामुळे तुम्हाला भरीव नफा मिळू शकतो. शैक्षणिक आघाडीवरील सकारात्मक प्रगती काही व्यक्तींसाठी मनोबल वाढवणारी ठरू शकते. त्यानंतरची राशी आहे मिथुन. व्यावसायिक आघाडीवर तुमच्या अपेक्षांशी जुळवून घेऊन तुमची मेहनत सकारात्मक परिणाम देण्यास तयार आहे. आर्थिक स्थैर्य उंचावण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला विलासी उपकरणं मिळू शकतात. जवळच्या नातेवाईकांशी पुन्हा संपर्क साधाल. त्यापुढचे आहे कर्करास. तुमच्या निपुण क्षेत्रातील अनेक संधी मिळतील. पैसे कमवण्याचे नवीन मार्ग तयार होऊ शकतात. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा विशेष असेल, कारण ते त्यांच्या भविष्यात यशस्वी निर्णय घेतात. एकट्यानं प्रवास करण्याचा विचार तुमच्या मनात असेल. यानंतरची राशी सिंह. आठवडा आत्मविश्वासानं घ्या, कारण कार्यरत व्यावसायिक त्यांच्या कठोर परिश्रमाचे सकारात्मक परिणाम पाहू शकतात. यासह नवीन वाढीच्या संधी असू शकतात. लक्ष केंद्रित करा आणि उपलब्ध असलेल्या काही सर्वोत्तम पर्यायांचा फायदा घेण्यासाठी तुम्ही तयार राहा. त्यानंतरची रास आहे कन्या. या आठवड्यात किरकोळ आव्हानांमुळे नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता नाही. घरगुती समारंभ आयोजित करण्यात पुढाकार घेणं तुमच्या अजेंड्यावर असू शकतं. व्यावसायिक अडचणींवर तुम्ही मात करू शकता. थोडंसं त्यामध्ये सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे, कारण तुमची छाननी होत असेल. नंतरची रास आहे तूळ. शांतता राखा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला अपेक्षित असलेली ओळख मिळवण्याची शक्यता आहे. महत्त्वाच्या आर्थिक योजनांच्या अंमलबजावणीमुळे लवकरच फायदेशीर परिणाम मिळू शकतात. कौटुंबिक, तरुण, परक्या नातेवाईकांशी पुन्हा संपर्क साधण्यात मोलाची भूमिका बजावू शकतात.
यानंतरची राशी आहे वृश्चिक. तुमचा स्पष्ट वक्तेपणा आणि धाडशीपणा अंगलट येण्याची शक्यता आहे. प्रवासादरम्यान एखाद्या मनोरंजक व्यक्तीला भेटण्याची आणि चांगली छाप सोडण्याची शक्यता आहे. विद्यार्थी त्यांच्या समर्पित दृष्टिकोनामुळं त्यांच्या अभ्यास मंडळात लोकप्रिय होतील. तरुणांना नोकरी मिळण्याची अपेक्षा आहे. पुढची रास आहे धनु. तुमच्या कामाच्या ठिकाणी सकारात्मक बदल घडण्याची शक्यता आहे. सहाय्यक सहकारी आणि तुमच्या कार्यक्षमतेबद्दल आणि प्रयत्नांसाठी वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. कुटुंबातील सदस्यांकडून मार्गदर्शन घेणं बहुमूल्य अंतर्दृष्टी प्रदान करू शकतं. एखाद्याला तुम्ही वाढवलेल्या कर्जाची आठवण करून द्या. त्यानंतरची रास आहे मकर. व्यावसायिक आघाडीवर परिणाम वाढवण्याचे तुमचे प्रयत्न यशस्वी होण्याची शक्यता आहे. तुमचं प्रेम जीवन रोमांचक बनण्यास तयार आहे, कारण तुम्ही ज्याची प्रशंसा करता त्या व्यक्तीचं लक्ष वेधून घेता. आर्थिकदृष्ट्या लक्षणीय सुधारणा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमची बचत वाढवता येईल. पुढची राशी आहे कुंभ. वरिष्ठांना योग्य माहिती देणं शहाणपणाचं ठरेल. प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकण्यासाठी गुप्तपणे व्यवहार केला पाहिजे. परदेशात नोकरी करू इच्छिणाऱ्यांना नशीब त्यांच्या प्रयत्नांना अनुकूल वाटेल. नवीन प्रॉपर्टी डीलमध्ये कोणत्याही आव्हानांचं निराकरण करण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. शेवटची रास आहे मीन. तुमच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही आव्हानांवर मात करण्यास तुम्ही सक्षम व्हाल. तुमच्या भविष्याबद्दल समजून घेण्यासाठी उपाय करून तुमच्या करिअरची काळजीपूर्वक योजना करा. अनपेक्षित प्रम अनपेक्षितपणे प्रवास प्रवासादरम्यान तुम्हाला समविचारी व्यक्ती भेटू शकते, ज्यामुळं कामं पूर्ण होऊ शकतात. निरोगी खाण्यावरती लक्ष केंद्रित करा.